hi friend's, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता ना संध्याकाळचे चार वाजले आहेत, मी या ब्लॉगला सुरुवात केली आहे. अद्विक बघा कसा बघतोय. <laughs> काय आज हेअरकट केली ना मम्मीनी घरी? तर अद्विकची हेअरकट केली, घरीच केली, मीच केली. <laughs> नेहमीच मी करते. अद्विकच्या जन्मापासूनच मीच त्याची हेअरकट घरी करते झिरो मशीनने. तर आता संध्याकाळचे चार वाजलेत आणि आज आहे शनिवार. आणि आता ना इकडे बघा, मी ठेवले संध्याकाळची चहा, उकडी पण येत आहे चहाला. तर रोजचं कसं असतं, सकाळ झाली की चहा, दुपार झाली की चहा, संध्याकाळ झाली की चहा. तर मग आता संध्याकाळचा मला चहा पाहिजे. आणि तसं बाहेर वगैरे जायचं असलं की तर बाहेर जायच्या आधी तर मला चहा पाहिजे म्हणजे पाहिजे. तर बाहेर कुठे चालले मी? मी चालले भाजी आणायला खूप दिवसानंतर. तर गुरुवारी मिस्टरांनी या भाज्या नाही आणल्या, कारण त्यांचा ना पाय मुरगाळला, त्याच्यामुळे त्यांना बाहेर जाता आलं नाही, जास्त फिरता आलं नाही, तर त्याच्यामुळे त्यांनी भाज्या आणल्या नव्हत्या. उद्यापासून गुरुवार येईपर्यंत भाज्या पाहिजे. तर मग आता मग म्हटलं की चला मीच जाते आणि घेऊन येते जवळच्या भा जवळच्या मार्केटमधून आमच्या. तुम्हाला मी नेहमी सांगते, शिवांशला स्कूलमधून आणायला जाते ना, तर रोड मार तो रोड ना मार्केट लाईन आहे, त्या मार्केट लाईननी ना भरपूर गोष्टी मिळतात, म्हणजे किराणा मिळतो, भाजीपाला मिळतो, सग कपडे वगैरे सगळे मिळतात. म्हणून मग म्हटलं की आज संध्याकाळी जाऊन भाज्या घेऊन याव्या. तर आता गुरुवार यायला अजून चार पाच दिवस वेळ आहे, म्हणजे आता रविवार सोम रविवार सोमवार मंगळवार बुधवार, तर चार दिवस वेळ आहे. तर चार दिवस भाज्या पुरेल एवढ्या मी आता भाज्या घेऊन येणार आहे. तर खूप दिवसानंतर भाज्या आणायला जाणार आहे, कारण तर नेहमीच होतं माझ्यासोबत असं की जेव्हाही मी खूप दिवसानंतर काही घ्यायला जाते ना, तर तेव्हा माझी ना गडबड होते जराशी <laughs> घेण्यामध्ये. म्हणून मग आज माहीत नाही भाजीपालाच आहे घ्यायचा, तरी पण तर असो, तुम्हाला भाजीपाला घेताना दिसेलच मी. <laughs> तर चला मग आता ना पहिले चहा घेऊन घेते आणि चहा घेतल्यानंतर बोलते तुमच्याशी. तू इथे खेळ, इथे खेळ, हे बघ, हे बघ तुझी टोपली, ह्या टोपलीमध्ये खेळणे ना तू खेळा, दादा पण आहे तुझ्या शेजारी. टोपली आणली होती मी काहीतरी चपात्या वगैरे ठेवायला, आता अद्विकचे खेळणे ठेवायला गेली ती टोपली. तर भाज्या वगैरे धुतल्या की ठेवायला बऱ्या पडते. चला मग चहा आता गाळून घेतले, तर मी पिते चहा आणि त्यानंतर बोलते. अद्विक आणि शिवांश आता इथे खेळत आहे. मग आता ना बॅग पण घेतले, पॉकेट पण घेतलंय आणि आता जाते भाजीपाला आणायला मार्केटमध्ये.
मम्मी तुझा मोबाईल तर विसरून जाईल.
नाही विसरत, चला. तर आता आलो आम्ही बाहेर. हे बघा आमची गल्ली, आणि आता संध्याकाळची जास्त गर्दी राहते गल्लीमध्ये, म्हणजे लोक बाहेर बाहेर दिसतात ना, त्याच्यामुळे. हे बघा आमची गल्ली, आता नवीन रोड झाला आहे या गल्लीमध्ये. आणि गाड्या बघायच्या पुढे.
आमच्या गल्लीच्या वरच्या बाजूला ना एक चांगलं दुकान होतं भाजीचं, तर ते ना आता बंद आहे. तर आता पुढं मार्केट लाईनने पुढे यावं लागत आहे. तुम्हाला दाखवते बघा कुठेकडे जावं लागत आहे. तर हे आहे मार्केट लाईन आणि इकडनं आता जायचं आहे. हे आहे टावर. तर भाजीपाला घेताना मला व्हिडिओ बनवायचा होता, पण मोबाईल ठेवायचा कुठे हा प्रश्न होता आणि कोण व्हिडिओ बनवणार हा पण प्रश्न होता. तर जो भाजी विक्रेता होता ना, त्याच मुलांनी व्हिडिओ बनवतो म्हणून म्हटलं, तर मग त्यांनी व्हिडिओ बनवला. तर असेही लोकं मिळतात बाहेर आपल्याला मदत करणारे, नाही का. तर आता ना भाज्या वगैरे घेऊन झाल्या, आता जाते घराकडे आणि घरी गेल्यानंतर बोलते तुमच्याशी. शिवांश त्याला पुढे पुढे. तर आता ना भाजीपाला घेऊन घरी आले. घरी आल्यानंतर ना आमच्या शेजारी नवीन फॅमिली आलीत राहायला, तर त्यांच्यासोबत माझी ओळख झाली नाही, म्हणजे कालच आले ते राहायला, तर ओळख झाली नाही. तर आज ना भाजीपाला आणल्यानंतर त्या दिसल्या, तर मग बोलत बसलो, त्याच्यामुळे आत्तापर्यंत वेळ झाला. तर आता ना रात्रीचे आठ वाजले, रात्रीचे आठ वाजले आणि आता मी तुम्हाला भाजीपाला दाखवते काय काय आणलं. तर भाजीपाला आणायला गेले, पण येताना ना कप पण आणले मी या वेळेला. कपच नव्हती घरी. तुम्हाला मी वेगवेगळ्या कपामध्ये आम्ही चहा पिताना दिसतो ना, तर कोणी आलं गेलं तर कप पाहिजे घरी चहा देण्यासाठी. तर म्हणून मग म्हटलं की चला कप घ्यावे. तर हे कप ना मी लोड गाडीवरून घेतले. तर मार्केट दुकानामध्ये गेलं की शंभर दीडशे रुपयाला हे कप मिळतात सहा. तर लोड गाडीवरती मला सत्तर रुपयाला हे सहा कप मिळाले. डिझाईन चांगली वाटली, कलर पण चांगला वाटला आणि साईज पण मीडियम आहे. म्हणून मग म्हटलं की कपाचा एक सेट घ्यावा आणि घरी आपल्या आलं तर त्यांना चहा वगैरे द्यायला होईल म्हणून. कसे वाटले तुम्हाला ते सांगा कमेंटमध्ये. लोड गाडीवरून घेतले ते कप, नाहीतर नेहमी मी डीमार्टमधून आणते. कोथिंबीर आणली एवढी, तर ही दहा रुपयाची कोथिंबीर आहे, खुलीच घेतली. कसं आहे जवळचं मार्केट आहे, पण इथे जुड्यांनी कधी घेतलं ना तर ते महागात पडतं. म्हणजे इथे ना जवळच्या मार्केटमध्ये पाच रुपयांनी तरी महाग मिळतं. मंडईमध्ये गेलं तर भाजीपाला स्वस्त मिळतो. म्हणून मग आम्ही दरवेळेला काय करतो, भाजीपाला ना मंडईतूनच आणतो. भाजीपाला काय काय आणला ते सांगते तुम्हाला. दोन भरताचे वांगे आणलेत मी भरीत करण्यासाठी. तर एक पावशे भरताचे वांगे आणलेत, एक पाव शेंगा आहे वालाच्या, आणि गाजर घेतलेत एक पाव. शिवांशला गाजर आवडते खायला म्हणून ना शिवांशसाठी एक पाव गाजर घेतले. आणि फुलकोबी घेतली एक पाव डब्यावरती देण्यासाठी. आणि एक पाव ना टमाटर घेतले. टमाटर नव्हते घरी जास्त, दोनच आहे टमाटर घरी, म्हणून मग म्हटलं की एक पाव टमाटर घ्यावे. आणि थोडीशी सोबत ना मटकी आणली आहे. मटकी ते हे मिक्स आहे, याच्यात बटाणे आहे, चणे आहे, मसरू मसरू आहे आणि मूग आहे आणि हे आहे मटकी आहे. अशी मिक्स कडधान्य आणले मी भाजीला. तर हे ठेवते बाजूला, भिजवलेलेच आहे तर ते तसं फ्रीजमध्ये चांगलं राहतं. पण आता वांगे आणले आहेत तर वांग्याचं मी भरीत आणि भाकरी करते. तर चला, आणि खरं म्हणलं तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला अजून एक गोष्ट बघायला मिळाली मिळाली असती आत्ता संध्याकाळी, ते आहे भोपळ्याचे घारगे. तर तुम्हाला मागे सांगितलं होतं गावाकडून हा भोपळा आणला, तर या भोपळ्याचे मला आत्ता रात्रीच्या स्वयंपाकामध्ये घारगे करायचे होते.
तर ते बघा अंधार पडलाय सगळा. तर रात्रीचे आता आठ वाजले. तर आता ना घारगे शक्य नाही आहे भोपळ्याचे बनवणं, भोपळ्याचे घारगे करायला वेळ लागतात. तर चला मग आता ह्या सगळा पसारा ठेवून देते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते, तेव्हा तुमच्याशी बोलते. तर आता मी ना स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. तर वरण भाताचं कुकर लावायचं होतं म्हणून तांदूळ निवडायला घेतले. तांदूळ मी गावाला जायच्या आधी ना नीट करून ठेवले होते, तरी पण आता बघा ह्या तांदळांमध्ये ना अळ्या बारीक बारीक पडल्या होत्या. तर आधी चांगले निवडून घेतले आणि त्यानंतर ना वरण भाताचं कुकर लावायला घेतलं. तर इथे मी कुकर लावून देत आहे. वरण भात बाळासाठी पण पाहिजे होता आणि माझ्या मिस्टरांनासुद्धा वरण संध्याकाळच्या जेवणामध्ये पाहिजे, कारण ते एखाद्या वेळेस भाजी तिखट झाली तर वरणाने ॲडजस्ट होऊन जाते म्हणून. तर भरीत थोडंसं तिखट असलं तर अजूनच चांगलं लागते ना, त्याच्यामुळे थोडंसं तिखटच बनवणार होते. तर इथे मी वांगे कट करून घेते भरतासाठी. वांगे कट करून घेते म्हणजे थोडे कट करून घेते, कारण तर आतमध्ये किडा वगैरे असला तर तो आपल्याला व्यवस्थित इथून बघता येते म्हणून. कुकर एका बाजूला ठेवून दिलं आणि लगेच मग वांगे भाजायला घेतले. तर वांगे ना चांगले भाजावे लागतात, म्हणजे चांगले नरम पडतपर्यंत भाजून घेतले मी वांगे. तर इथे बघा वांगे बघा किती मस्त भाजून घेतलं. एक वांगं भाजून झालं आणि लगेच दुसरं वांगं भाजून घेतलं आणि त्यानंतर मग एकीकडे मिरच्या टाकल्यात भाजायला. कढईमध्ये मिरच्या भाजत होत्या आणि दुसरीकडे मी टमाटर भाजायला घेतले. तर टमाटर पकडायला काही नसतं, त्याच्यामुळे ना त्यात चाकू टोचला आणि चाकू टोचून मग टमाटर मी गॅसवरती भाजून घेत आहे. वांगे आणि टमाटर भाजून झाले, मिरच्या इकडे मी भाजत आहे. आमच्याकडे ना टमाटर, वांगे आणि मिरच्या भाजून घेतात आणि गावाकडे जे भरीत करतात ना तसे त्याची खूपच मस्त टेस्ट लागते, म्हणजे भाजल्याची टेस्ट लागते. तर म्हणून मग मी पण भाजून घेते. वांगे आणि टमाटर भाजून झाले, मिरच्या पण मी भाजून घेतल्या थोड्याशा, जास्त तिखट पाहिजे नाही म्हणून एवढ्याच मिरच्या मी भाजून घेतल्या. आणि इकडे वरण भाताचं कुकर लावलं तर वरण भाताचं कुकर सुद्धा आता होत आलं. तर चला पटकन ना याची साल मी आता काढून घेते. तर साल वगैरे व्यवस्थित निघत आहे. भाजलेले टमाटर आणि त्याची टेस्ट वेगळीच लागते म्हणून मी भाजून घेतली. नाहीतर कच्चे चिरून सुद्धा मी भार भरीत फोडणी दिलं ना तेव्हा टाकू शकले असते, पण त्याची टेस्ट वेगळी लागते, कारण तर जे खाऊन आहो ना तेच आपल्याला टेस्ट पाहिजे राहते. तर तेच आता गावाकडे जे जशा पद्धतीने खातो ना तसंच मला पाहिजे होतं, म्हणून मग हे सगळं भाजून घेतलं मी. मस्त तेल सुटलंय वांग्याला भाजलेल्या. तुमच्यासोबत शेअर पण केले होते, गावाकडून भाजीपाला आणला, त्याच्यात वांगे आणले होते भरिताचे. तर ती भरिताचे वांगे थोडेसे खराब झाले होते म्हणून मग त्या त्याचं भरीत केलं नाही. तर आता ना भरिताची सगळी तयारी करून घेतली. कांदा पण कट करून घेतला, टमाटरची पण ते टमाटर पण भाजलेले होते ना ते त्याची पण पेस्ट करून घेतली आणि वांगेसुद्धा मी त्याची साल काढून त्याची पण पेस्ट करून घेतली. आणि इथे लसूण, मिरची, जिरा आणि कोथिंबीर त्याचा ठेचा तयार करून घेतला होता भरीत करण्यासाठी. तर कढई ठेवल्या गॅसवरती गरम करायला. आता त्यात तेल टाकते आणि फोडणी देते. कुकर पण झालाय, तर वरण भात काढून घेते आणि वरण सुद्धा पातळ करून घेते. एकीकडे आता भरीत फोडणी देते, दुसरीकडे वरण पातळ करून घेते, म्हणजे जास्त उशीर नाही होणार स्वयंपाकाला.
चला इकडे हे वरण उकळायला ठेवते पातळ थोडंसं. आता त्यात टाकते हा ठेचा. चला थोडंसं तिखट टाकते, मिरची मिरची टाकली होती तरी पण थोडंसं किंचित तिखट टाकते, थोडासा गरम मसाला टाकते, जास्त नाही टाकत. आणि आता हळद. चला आता ते सगळं झालंय, आता त्यात टाक टाकते मसाले. आता आधी टमाटरची पेस्ट टाकून देते, भाजलेल्या टमाटरची. वास मस्त येत आहे भरीतात. कांद्यापेक्षा ना कांद्याची पात असती तर अजून चांगलं भरीत लागलं असतं. आणि खूप दिवसानंतर भरीत करता, एकदा केलं होतं ते मला माहीत नाही, आठवत पण नाही कधी केलं होतं, म्हणजे खूपच महिने झाले असणार. आणि आत्ता त्यानंतर चला टमाटर पण झाले. आता याच्यात टाकते वांग्याची पेस्ट, भा भाजलेल्या वांग्याची पेस्ट. कलर पण भारी आलाय बघा वांग्याचं भरीत, वास इतका मस्त येत आहे खूपच, आणि कलर पण खूप चांगला आला आहे. एका बाजूला वरणाला पण उकळी आली आहे, भरीत पण होत आहे. तर भरितामध्ये टाकायला कोथिंबीर मी कट करून घेतली ना, कोथिंबीर पण कट करून घेतली आहे आणि भरीत पण आता होतच आलंय, मी कोथिंबीर टाकून घेते. वांग्याचं भरीत आपलं तयार आहे. पटकन मिस्टरांसाठी आणि शिवांसाठी चपात्या करून घेते आणि माझ्यासाठी जेव्हा भाकरी करणार ना तेव्हा बोलते तुमच्याशी. तर आता ना चपात्या वगैरे करून झाल्या आणि मी आता माझ्यासाठी करते भाकर. तर चला मग एक भाकर शिजत आहे इकडे, तर चला दोन्ही भाकरी तयार करून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता स्वयंपाक झाला आणि जेवणासाठी बघा इकडे सगळं आणून घेतलंय. मिस्टर आणि शिवांश बसले जेवण करायला. आता अद्विकला खाऊ घालते आणि त्यानंतर मग मी जेवण करते. आता शिवांशचं शिवांशच्या पप्पाचं आणि बाळाचं जेवण करून झालं, माझं जेवण करायचं बाकी आहे. सगळं आवरून घेतलं ना, आता मी जेवण करायला घेतलं. तर भाकरी आणि भरीत थंड झालं होतं म्हणून मग आता भाकर ना थोडीशी गरम करायला घेतली, म्हणजे थोडीशी कडक करते. तर भरीत मी गरम केलं होतं आणि कसं झालं ते सांगते तुम्हाला. थोडीशी कडक करते भाकर म्हणजे अजूनच चांगली लागणार. भाकर आणि भरीत मस्त जेवण तयार आहे. तर चला मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते कशी झाली तर. खूप छान, जसं गावाकडे बनवतात ना सेम तशीच टेस्ट. वांगे, टमाटर आणि मिरची चुलीमध्ये भाजून ज्या पद्धतीने भरीत बनवतात ना सेम तशीच चव लागली आहे. खूपच मस्त, खूप भूक लागली आणि भरीत आणि भाकर म्हणलं की अजून जास्त भूक लागते. चला मग आता जेवण करून घेते, भरपूर वेळ झाला आहे आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी.
तर आता मस्त जेवण वगैरे करून झालं. भरीत खूपच मस्त झालं होतं आणि सोबत भाकरी पण खूपच छान. तर बाळ पण झोपलेलं आहे आणि आता शिवांश आणि मिस्टर तिकडे बसलेले आहेत. कोथिंबीर आणली होती ना मगाशी भाजीपाल्यामध्ये, ती निवडायची राहिली होती. तर म्हटलं की आता जेवण वगैरे झालं तर थोडी निवडून घ्यावी. म्हणजे चला मग आता ना रात्रीचे वाजले साडे अकरा आणि आता जेवण केल्यानंतर कोथिंबीर निवडायला घेतली. मी कोथिंबीर निवडून हे फ्रीजमध्ये तशीच आता ठेवून देते आणि हा ब्लॉग पण मी इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग ते सांगा कमेंटमध्ये आणि कोणाकोणाला भरीत आवडते ते पण सांगा. ते तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.